शांतीनिकेतन येथे नवभारत शिक्षण मंडळ आणि प्राध्यापक डॉक्टर PB Patil social forum यांच्या संयुक्त विद्यमाने कर्मयोगी व माई पुरस्कार प्रदान सोहळा आणि माजी विद्यार्थी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे जिल्हाधिकारी शेखर गायकवाड, वंदना गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार उत्तम कांबळे, नवभारत शिक्षण मंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष विशाल पाटील, सचिव गौतम पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पोपटराव पवार यांना कर्मयोगी पुरस्कार तसेच स्मिता पाटील यांना माई पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी गिरीश शरणाते, विश्वास पाटील, अविनाश पाटील यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांचा विशेष सत्कार जिल्हाधिकारी यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी माजी विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याचं अजून एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगायला पाहिजे, जेवढी मोठी माणसं आहेत त्यांना त्यांच्या गावात गेल्यावर लोक नावं ठेवतात, हे एक दुसरं वैशिष्ट्य आहे. हे मला जाणवलेलं वैशिष्ट्य आहे. तुम्ही किती पण मोठा माणूस असो, म्हणजे मी बाबा आमट्यांच्या गावात गेलो, मी अण्णा हजारेंच्या गावात गेलो, जे माझ्या शेजारीच गाव आहे, त्या गावात गेल्यानंतर मेजॉरिटी लोक त्या मोठ्या माणसाबद्दल चांगलं बोलत नाही असं पण तुम्हाला सापडेल. पोपटराव पवार हे एकमेव त्याला अपवाद असलेलं उदाहरण की ज्यामुळे आपण त्यांना कर्मयोगी पुरस्कार दिला. कारण गावाला मोठं करून माणूस मोठा होऊ शकतो याच्यावर मुळात विश्वास राजकारणातल्या अनेक लोकांचा विश्वासच उरलेला नाही. त्याला ते पहिल्यांदा ग्रामपंचायत सदस्य झाल्या झाल्या.